मसाला भेंडी बनवण्यासाठी मी इथे भेंडी घेतलेली. त्यानंतरनं मसाला भेंडी बनवताना काय करायचं आहे, सगळ्यात पहिले भेंडी धुवून घ्यायची आणि त्यानंतरनं एका सुक्या कपड्याने आपल्याला भेंडी कोरडी करून घ्यायची. कोरडी केल्याच्यानंतरनं पुढचा आणि पाठीमागचा जो भाग असतो तो कट करायचा आणि या पद्धतीने आपल्याला मधी कट करून भेंडी इथे या पद्धतीने कापून घ्यायची. तर इथे भेंडी आपण कट करून घेतलेली आहे. त्यानंतरनं आपण भेंडीमध्ये भरण्यासाठी मसाला बनवूया. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ आपल्याला इथे घ्यायचं, हळद, हिंग आपल्याला इथे घालायचं, लाल तिखट घालायचं आहे, गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतरनं यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि जो आपला मिक्स मसाला असतो तो मिक्स मसाला इथे अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे. आणि भेंडीमध्ये आपल्याला इथे छोटासा अर्धा चमचा असतो तेवढा आपल्याला इथे आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडरमुळे भेंडी चिकट अजिबात होत नाही आणि कलर जो असतो तो काळपट होत नाही. मसाला इथे व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. त्यानंतरनं आपल्याला इथे मसाला तुम्हाला जर थोडंसं यामध्ये तेल घालायचं असेल तर थोडंसं तुम्ही तेल घालून हा मसाला ओलसर करू शकता आणि त्यानंतरनं भेंडीमध्ये हा आपल्याला इथे दाबून भरायचा किंवा कोरडासुद्धा तुम्ही मसाला इथे भेंडीमध्ये भरू शकता, कारण भेंडी ह्या आतनी चिकट असते त्यामुळे मसाला व्यवस्थित चिटकून राहतो. तर इथे मसाला आपण भेंडीमध्ये या पद्धतीने भरून घेतलेला आहे. त्यानंतरनं एक छोटी पळीभर आपल्याला यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मी जिरे आणि मोहरी घालून घेतलेली आहे. कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा. फोडणी आपल्याला भेंडीला चांगली इथे द्यायची आहे. हिंग आणि हळद आपल्याला यामध्ये अगदी थोडी थोडीशी घालायची आहे, कारण आपण मसाला भरताना त्यामध्ये हळद आणि हिंग घातलेलं आहे. थोडंसं आपल्याला दोन तीन सेकंद हे आपल्याला इथे हलवून घ्यायचं आणि त्यानंतरनं भेंडीमध्ये भरलेली मसाला भरलेली भेंडी यामध्ये घालून घ्यायची. आता इथे आपण जेव्हा तेलामध्ये भेंडी वर खाली करतो तेव्हा एकदम हलक्या हाताने तिला वर खाली करायची, म्हणजे आतला जो मसाला आहे तो खाली पडणार नाही आणि अशी पसरून ठेवायची. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, भेंडी ओलसर होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे भेंडीचा कलर जो असतो तो काळपट होतो. आपल्याला इथे झाकण ठेवायचं नाही म्हणजे भेंडी आपली काळपट होणार नाही, तर हिरवीगार राहणार आहे.
आणि शक्यतो भेंडीची भाजी बनवताना ना भेंडी अगदी जास्त बारीक होईपर्यंत शिजवायची नाही, तर हलकीशी अशी तिला शिजवून ठेव शिजवायची, म्हणजे भेंडी खातानासुद्धा खूप छान लागते, भेंडीचा कलर बदलत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी जास्त शिजवली नसल्यामुळे ती खायला अशी जरासा क्रंची सारखी लागते, गिळगिळीत अजिबात लागत नाही. तर इथे आपण फक्त ना दोनदाच हलवून घ्यायची, एक सुरुवातीला जेव्हा आपण फोडणीत भेंडी घालतो तेव्हा आणि एक उलटी करतो तेव्हा आपल्याला हलवून घ्यायची आणि अशी पसरून ठेवायची. अगदी ना सात आठ मिनिटांमध्ये ना तुमची ही मसाला भेंडी बनवून या पद्धतीने तयार होते, अगदी कमी वेळेत होते. बघू शकता आपली भेंडी इथे बनवून तयार झालेली आहे, मसाला जळालेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना भेंडीचा जो कलर आहे तो अगदी हिरवागार राहिलेला आहे, अजिबात बदलला गेलेला नाही. तुम्हाला इथे ओलातण्यावरती दिसत असेल. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही भेंडीची मसाला भेंडी इथे बनवू शकता. रेसिपी एकदम मी सुटसुटीत साध्या पद्धतीने दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. परत एकदा आपण अशीच मस्त अशी चटपटीत मसालेदार रेसिपी घेऊन भेटणार आहे. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.